चालू किती महिने झाला आता पूर्ण हे?
तो आता चार महिन्याचं नाही झालं, साडेतीन पावणे चार महिने.
साडेतीन ते पावणे चार महिने झाला.
हा
साईज एक नंबर आहे, मोठा नाही लहान नाही आहे. पावणे तीन महिन्याचा, साडेतीन महिन्याचा झाला ना?
हा, साडेतीन महिने, साडेतीन महिने.
साडेतीन साडेतीन महिन्याचा मित्र हो कांदा हा. याला कसा वापर केला बरं दाणेदार कोंबडी खताचा आणि लिक्विड कोंबडी खताचा कसा कसा वापर केला तुम्ही सांगता काही?
हा, कोंबडी खत टाकलं.
कोंबडी खत दाणेदारचं टाकलं ते किती बॅगा टाकल्या सुरुवातीला?
हम्म, दाणेदार सहा.
सहा गोण्या एकर राहण्यासाठी
हम्म, एकर एकराला कमी, बत्तीस गुंठे.
बत्तीस गुंठ्याला सहा गुण टाकल्या होत्या.
सहा गोण्या.
आणि लिक्विडचा वापर कधी केला मग?
लिक्विडचा दोन महिने झालेच नंतर.
दोन महिने झाल्यानंतर लिक्विडचा वापर केला.
हम्म, हम्म.
एक दहा लिटर सोडलं का पाच लिटर सोडलं?
दहा लिटर.
दहा लिटर सोडलं होतं ना.
हम्म.
रासायनिक किती वापरलं याच्यामध्ये?
रासायनिक चार गोणे टाकले.
चार गोण्या टाकलेलं आहे.
हा, चार गोणे टाकले.
आणि नेहमीपेक्षा रासायनिक यावेळेस तुम्हाला कमी लागलं का? का?
हा, कमी लागलं नाही, कांदा पोसत नव्हता ना इथं.
हां, कांदा या जमिनीत पोचत नव्हता.
नाही नाही, येतच नव्हतं.
हां, आणि या जमिनीत तुम्ही का किती वर्षानंतर कांदा काढला? या
आता हे जवळजवळ दोन चार वर्षापासून कांदेच नव्हते. म्हणजे कांदे करायचो पण कांदे येतच नव्हते, पोसतच नव्हती कांदे.
कांद्याचे नव्हते, येतच नव्हते, पोचत नव्हते,
उगाचे बारीक बारीक मिडियम साईज, लगेच कारप्या पाडणार.
मीडियम साईज,
याला एक फवार नाही मार, फक्त शेवटी एक मारला बघ टॉनिक.
बस तेवढंच.
हा, ते टॉनिक फवारा मारल्यापासून मग ती पाहते का ती लागली मारायला.
हां, ओके
कराटे मारल्या आणि टॉनिक मारला.
ओके ओके ओके.
ते मारायलाच नको होतं, पण ती काही शेजारी पाजारी म्हणे, अरे फवारा मारा फवारा मारा. नाही तर पात तुम्हाला सांगतो इतकीच तुम्ही पाहिली ना, गुडघ्यालाच पाहत होती.
हां, आता ते हां गुडघ्यापर्यंत पाहत होते, गुडघ्यापर्यंत पाहत होते आणि ह्या स्वरूपात आहेत आणि त्यांच्या हातात
हा, अशी साईज तर कधी होतच नव्हती.
आज साईज झालीच नाही.
नाही, हेच पाहिलंच फर्स्ट टाइम.
मग आता लोक म्हणतात की कोंबडी खताचा वापर केल्यावर कांदाचं काय
नाही नाही, रिझल्टच आम्हाला आलाय रिझल्ट.
मस्त रिझल्ट आला, म्हणजे समाधानी आहात का तुम्ही?
हा, हो मग.
म्हणजे जे आम्ही बोलतो की जे दाणेदार कोंबडी खत आहे ऑर्गिकॉनचं,
नाही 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 नाही, रिझल्ट आला आम्हाला, रिझल्टच नव्हतं तिथं.
इतक्या दिवस रिझल्ट येत नव्हता, आता एक नंबर रिझल्ट आलेला आहे. तुमचं गाव आणि नाव सांगा ना सर.
गाव आहे धांबोरी, विलास तारचंद पारखी.
हा, नाव काय आपलं? सिंग पारखे, धामोरी गाव, अहमदनगर जिल्हा, राहुरी तालुक्यामधील अहमदनगर जिल्ह्यामधील आहेत धामोरी साहेब आहेत आपले.
हम्म. हो हो. हम्म.
त्यांचा कांदा आहे मित्रांनो. तर या स्वरूपामध्ये साईज आहे. टोटल साडेतीन महिन्याचं पीक आहे आणि या स्वरूपामध्ये त्यांनी कांदा घेतला आहे. रासायनिक खताचा वापरही सरांनी सांगितलेला आहे हे कशा पद्धतीमध्ये आहे, शेतकरी मित्र आपले सांगतात आहे.
तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीमध्ये कांदा घेऊ शकता. आणि हा आता आपण किती दिवसावर काढणार आहे? म्हणजे दोन तीन दिवसात तुम्हाला काढायचा आहे का?
आता दोन तीन दिवस काढायचे.
दोन तीन दिवसामध्ये काढणीला आलेला आहे.
हम्म, बुधवार गुरुवार.
बुधवारी गुरुवारी हे कांदा काढणार आहेत.
हम्म.
तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही वापर करू शकता मित्रांनो. आणि दाणेदार कोंबडी खताचा आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर करून <coughs> या स्वरूपामध्ये तुम्ही कांदा घेऊ शकता. धन्यवाद. धन्यवाद सर.